हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, थोडासा लेटच सुरुवात केलेली आहे. तुम्हाला मेनू सांगते आणि वार पण सांगते. तर आज आहे वार आहे गुरुवार आणि मेनू आहे मसूरच्या डाळीचं वरण, कांदा मिरची टाकून केलेला आहे. लाल मसाला वरण नाही घातला, कांदा आणि भात, कोबीची भाजी, शिमला मिरचीची भाजी, चपाती आणि हे सर्व झालेलं आहे. कोबीची भाजी होत आहे आणि इथे मी पीठ मळलेलं आहे, तर पीठ पण जास्त झालेलं आहे बघा थोडं, तर मी पीठ बाजूला ठेवलेलं आहे. नंतर करायच्या आहेत चपात्या. आणि माझ भांडे वगैरे भरपूर असे पडलेले आहेत. भांडे वगैरे दुपारी काहीच घासलेलं नाही, तब्येत ठीक नव्हती थोडीशी, तर मी आज भांडे वगैरे नाही घासले. तर काम पण आज थोडंसं लेटच झालं. लेट म्हणजे झालं बरोबर दोन वाजेपर्यंत, दोन ते अडीच वाजेपर्यंत दुपारी. पण थोडंसं भांडे वगैरे मी संध्याकाळी मग लेट घास म्हणजे नाहीच घासले. चायचे, दुपारचे, जेवणाचे, जेवणाचे म्हणजे खिचडी वगैरे आरे जेवले ते, आणि चायचे. तर आता भांडे सर्व मी एकत्र घासणार आहे स्वयंपाक झाल्यावर आणि जेवण झाल्यावरती. आणि आता चपात्या करत आहे, तर पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, पिठाला तेल लावायचं आहे. व्हिडिओ कसे वाटतात ताईंनो ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. कालचा व्हिडिओ म्हणजेच आजचा व्हिडिओ दुपारी जो आला आपल्याला तीन वाजता अपलोड झालेला आहे, तो व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ असे व्हिडिओ बनवले तुम्हाला आवडतात की नाही, काही जे माझे मत आहे, जे माझे विचार आहे तुमच्यापर्यंत मी मांडते की तुम्हाला सांगते, तर ते आवडतात की नाही, अशी व्हिडिओ बनवू का नको ताईंनो. थोडेसे म्हणजे काही जर आपल्या व्हिडिओत दुसऱ्यांना जर काही शिकायला भेटत असेल, काही जर त्यांना माहिती भेटत असेल, एखाद्याचं जर भलं होत असेल, ए एखादं म्हणजे माझ्या सांगण्यावरून किंवा मा माझ्या विचाराने जर एक जरी घर म्हणजे हे होत असेल, त्यांना म्हणजे काय बोलतात त्याला, एका जरी घरामध्ये हा हे माझे विचार जर जात असेल त्यांच्या म्हणजे त्यांना पटत असेल किंवा ते माझ्या बोल म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे तसंच ते मी म्हणत नाही माझ्या सांगितल्याप्रमाणे, पण जे मी सल्ला दिलाय, जे मी सांगितलं त्याप्रमाणे ते जर करत असतील, आपल्या म्हणजे परिवाराला सपोर्ट म्हणजे परिवार धरून चालत असतील, तर चांगली गोष्ट आहे. माझ्यासाठी तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि अशी व्हिडिओ तुम्हाला आवडतील की नाही, किंवा आवडला की नाही आजचा किंवा कालचा व्हिडिओ, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला मी प्रश्नाचं उत्तर पण देईन, एक दिवस लाईव्ह पण येईन, पण तुम्ही प्रश्न विचारल्याशिवाय नाही. आता लवकर लाईव्ह येणार नाही, कारण की ना दोन वेळेस लाईव्ह आलेले आहे, तर मी आता लवकरच लाईव्ह यायला भेटते की नाही ते माहीत नाही. तर बघू आता. चला आता भाजी होत आहे इथं.
भाजीमध्ये ना मला असं वाटतं थोडीशी हळद कमी पडलेली आहे ताईंनो. तर मी हा सगळा पसारा, आता जो पसारा आहे ना तो सर्व काढते. आणि फ्रीजवाला बघा, फ्रीजवाला येतो म्हणला तर आज पण नाही आला. त्यांनी तो म्हणला खोलून त्याचं ते पाठव, पाठीमागचा जो पाठ असतो खोलून त्याचा फोटो काढून पाठव. त्यांनी ते खोललं, त्याचा फोटो काढला आणि पाठवलं. आता माहिती आहे तो बघून काय सांगतो आणि काय नाही. मी पहिल्यांदा असं फ्रीजवाला बघितलं की तो फोटो काढून मागतोय, तू यायचं सोडून. ठीक आहे, अजून किती दिवस ठीक आहे. आणि दळण आणलेलं आहे बघा, दळण पण टपात ठेवायचं आहे. भरपूर असा पसारा आहे. फ्रीज बंद असल्यामुळे ना भाजी वगैरे पण काही आणून ठेवता येत नाही. आणि आपली जागा फोन पडायचं मला भीती वाटते, थोडा इथं ठेवलेला आहे. तहान खूप लागते. फ्रीज होतं ना तर फ्रीजमधलं पाणी ना मी अजिबात पित नव्हते. एखाद्या वेळेसच कधीतरी बाय चान्स एखादा घोट, ते पण रोज नाही, कधीतरीच असं पिऊशी वाटलं. आणि जसं फ्रीज खराब झाले ना तसं असं वाटतं काहीतरी हरवल्यासारखं, म्हणजे पाणी असं वाटतं सारखं पाणी पिऊ, सारखं पाणी पिऊ. असलं ते बोलतात ना, असल्यावर आपल्याला किंमत नसते, किंमत कळत नाही कोणत्याही गोष्टीची, वस्तूची असो किंवा माणसाची असो, आपल्याला असल्यावरती किंमत नाही कळत. पण प्रत्येक गोष्ट जेव्हा हातातून निघून जाते किंवा वेळ निघून जाते तेव्हाच त्याची आपल्याला किंमत कळते. तर असंच फ्रीजची किंमत कळालेली आहे. फ्रीज बंद झाल्यावरती किती प्रॉब्लेम्स येतात, भाज्या, दूध, परत जेवण वगैरे, म्हणजे काही पण. आता पीठ बघा, आता पीठ उरलेलं आहे, एवढंसं पीठ उरलेलं आहे. आता हे मम्मीच्या घरी पाठवणार आहे मी. आलेला म्हणून डब्यात जाऊन घेऊन जा आणि तिकडे ठेव फ्रीजमध्ये. आता काय करणार, आता तो माणूस आला नाही फ्रीज बनवणार. मला असं वाटलं आज होईल फ्रीज, पण ठीक आहे. तिथे चपात्या करायला घेत आहे ताईंना. आज व्हिडिओ जास्त काही शूट केलेला नाही आहे, स्वयंपाक वगैरे करून घेतला. म्हणजे म्हणजे कसं आता मी बघा डायरेक्ट बोलते, वायसो नंतर देत नाही तर डायरेक्ट बोलते. तर मला कसं डायरेक्ट बोलते म्हणजे जर स्वयंपाक करत असताना मग काय केलं बघा, कालच्या ह्याच्यामध्ये मी ना बोलता बोलता राहून गेले. असं ते पण आले, परत इथं काहीतरी भाजी करत होते काहीतरी, आणि बोलता बोलता राहून गेले काहीतरी शब्द, मग नंतर आठवत नाही, नंतर पटकन मग लक्षात पण येत नाही. जे जेव्हा जे जेव्हा जे बोलायच्या वेळी तेव्हाच ते लक्षात येतं. तर म्हणून मग मी असा विचार केला की आज चला मी ना पूर्ण स्वयंपाक करून घेते. तिथे डाळ भात केला आहे, दोन्ही शिमला शिमला मिरचीची भाजी झाली, कोबीची भाजी घातली, पीठ मळलेलं आहे. आणि आता म्हणलं चपात्या करता करता ताईंसोबत बोलते, थोड्याशा गप्पा मारते. आणि टॉपिक आज काही नाही ताईंनो, टॉपिक म्हणताना तर आज काहीच नाही, आज असंच आपलं अशाच गप्पा आपल्या असणार आहे, जसं रोज करतो तशाच. रोज जशा दोन मैत्रिणी गप्पा करतात, गोष्टी करतात, तसेच आपल्या आज गप्पा असणार आहे.
तर इथं मी पहिले ना तवा तापतोय, गॅस बारीक आहे तोपर्यंत ना तेल लावून घेते गोळ्यांना, म्हणजे थोडासा उशीर कमी लागल. आणि गरम बघा खूप खूप म्हणजे खूप गरम होते, एवढं गरम होते ना की बस रे बस, गरमी सहन नाही होते. आज ना त्यांनी तुम्हाला बोलले पीठ संपलं होतं, तर त्यांनी ना गहू कुठून घेतले माहीत नाही मला, काहीच माहिती नाही. त्यांनी गहू घेतले, दहा किलो गहू घेतले आणि ज्या चक्कीत आम्ही टाकतो ना ती चक्की बंद होती. तर म्हणजे ते गावाला गेले ते भाऊ, तर त्यांनी दुसरीकडे जी दुसरी चक्की आहे तिथं टाकले. पण मला पीठ काय व्यवस्थित दळल्यागत वाटत नाही, पीठ पण दळल्यागत वाटत नाही का गहू त्यांनी दुसरे दिले आता ते माहीत नाही मला. कारण की ना पीठ आपण जेव्हा मळतो ना, हातात घेतो तेव्हाच आपल्याला समजतं का गरम पीठ होतं म्हणून असं झालं, माहीत नाही. आता दरवेळेस मी खूप वैतागले ताई, ताई मग खरंच दरवेळेस हे पिठाचं आणि गव्हाचं नाटक झालेलं आहे. एकतर गहू व्यवस्थित भेटत नाही, गहू व्यवस्थित भेटले का चक्कीवाला व्यवस्थित भेटत नाही, म्हणजे तो दळून देत नाही व्यवस्थित. असं हे दोन प्रॉब्लेम झालेले आहे. ह्याच्या अगोदर कधी नाही झाले माझ्यासोबत, म्हणजे गव्हाचे प्रॉब्लेम व्हायचे ह्याच्या अगोदर, गहू गहूचा प्रॉब्लेम व्हायचा की गहू व्यवस्थित येत नाही. पण पीठ जर थोडंसं व्यवस्थित पीठ जर व्यवस्थित दळलं तर चपाती होऊन जाते. पण आता काय होते, गहू पण व्यवस्थित भेटत नाही आणि पीठ दळणारा पण व्यवस्थित भेटत नाही. हा मोठा माझ्यासोबतच का प्रॉब्लेम होतो माहीत नाही. ते पण कधीपासून माहिती आहे मला, असं वाटतं दीड वर्ष झाले तेव्हापासून हाच प्रॉब्लेम होतोय गव्हाचा आणि चपातीचा. खूप वैतागते म्हणून त्या चपात्या करायला. आता ह्याच्या अगोदरचं जे पीठ होतं ना ते खूप छान गहू होते, मस्त गहू होते, गहू पण छान होतं आणि दळलं पण छान होतं. दुकानवाले पण आहे ना असे वेगळे गहू देतात, तर मला त्यांना विचारायला लागेल गहू कोणते गहू आणले होते, जे आपण आणतो तेच त्यांनी गहू दिले होते का, तेव्हा मला कळलं आता, कारण की मला गहू व्यवस्थित वाटत नाही. गरम बघू शकताय, जवळून दाखवते, गरम खूप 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 गरम झाले मला ना. आता चपातीला चाळण काढते, चाळणीत चपात्या ठेवते, नंतर मग कागद टाकन मी.
थोडं मी ना चपात्या फास्ट फास्ट लागतात आहे ना, आणि व्हिडिओ नाही फास्ट केलं, डायरेक्ट बोलले ना मग व्हिडिओ फास्ट नाही करत, कारण की मग आवाज समजला नाही, आवाज पण फास्ट होतो ना, मग आवाज समजला नाही, मग मी डायरेक्ट बोललेले आहे व्हिडिओ चालू असतानाच. तर मी हे बघा गहू गहूच नाही ताईंनो बरोबर आहे, चपात्यांना लाल होत आहे, बघितलं. आता मला त्यांना विचारायला लागेल त्यांनी कुठले गहू दिले कुठले नाही. मी लय वै वैताग येतो मला खरंच. आणि गव्हाचा आमच्या इथले ना वाले लोक असेच करतात, वैताग आला आले.
आलं.
गहू कुठले घेतलेले तुम्ही?
तेच ते आमच्या इथे होते.
किती वाले?
चाळीसवाले.
चाळीस वाले नाही, फोर्टी थ्री वाले.
हा, मग ते त्यांनी चाळीस दिले आता मी घेतले पाच किलो.
हा
फोर्टी थ्री त्यांनी चाळीस बोलला, कम भाव हुआ बोलला.
बरोबर नाही दिले त्यांनी गहू, लाल होत आहेत चपात्या. बघितलं, त्यांनी सांगितलं कमी भाव झाला, पण कमी भाव नाही आला, गहू वेगळे आहेत.
हा, काय काय आलं?
तुम्हाला नाही.
तुला मी बोलले.
पंखा बंद करते. हे बघू शकता मस्त अशी चपाती फुगली. पण ते गहू तुम्ही किती किलो घेतले? तो दहा किलो का पाच किलो आहेत? दहा किलो आहे. मग एवढे घ्यायचेच नव्हते, मग मला पहिला फोन करून विचारायचं ना. तेवढ्या दहा किलो पिठाच्या चपात्या कराव्या लागणार अशा. चला मग आता चपात्या करून घेते.
चपात्या करून घेते ताईंनो.